अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रत्येकाने हा उपाय जरूर करून पाहावा. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 10 रुपयाची करकरीत नोट घ्यावी आणि त्याचा पिरॅमिड बनवावा. तर पिरॅमिड कसा बनवायचा तर ते तुम्ही यूट्यूबवरती बघू शकता आणि तसा पिरॅमिड बनवायचा आणि या दिवशी Karthik स्वामींच्या मंदिरात जाऊन तो पिरॅमिड Karthik स्वामींच्या चरणावरती ठेवावा आणि आजच्या दिवशी साधारण एक मंत्र गायत्री Karthik स्वामींच्या मंत्राचा जप करावा आणि जो पिरॅमिड आहे तो स्वामींच्या चरणावरती उचलून तो आपल्या घरी घेऊन यावा आणि आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी कायमस्वरूपी धन दौलत किंवा आपण सोने चांदी ठेवतो अशा ठिकाणी तो पिरॅमिड ठेवावा किंवा तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवला तरीही चालता. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी 10 रुपयाच्या पिरॅमिडचे नोट आहे ती वर्षभर आपल्याला खर्च करायची नाही किंवा ती कुठेही वापरायची नाही. ती वर्षभर जशाच्या तशीच आपल्याला जिथे ठेवलेली आहे तिजोरीत, कपाटात किंवा पाकिटमध्ये ती वर्षभर तशीच ठेवायची आहे. यामुळे तुमच्या घरात नक्की धन दौलत यायला सुरुवात होईल.